सो बघ ना ते काय आहे ते. जय जिजाऊ, जय शिवराय मैत्रिणींनो, प्रेरणा क्लासिक सारीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला सिंथेटिक साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे, त्यामुळे लाईव्ह बघायला बिलकुल मिस करू नका. आपण कलेक्शन बघायला लगेचच सुरुवात करणार आहोत. दररोज नवनवीन प्रकारचं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मैत्रिणींना लिंक शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला लाईव्ह पोहोचेल. सुंदर असं कलेक्शन बघायला त्यांनाही मिळेल. त्यामुळं प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्या मैत्रिणी ऑनलाईन आहेत त्यांनी हाय हॅलोचे मेसेज करा. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे का ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का ते कमेंटमध्ये सा पटकन सांगायचं आहे. हाय असा मेसेज करा म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल. मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवायचा आहे.
चला उशीर न करता आपण लगेचच कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवायचा आहे. सुंदर असं डेली वेअर साड्यांचं कलेक्शन आहे. बघू शकता ही आहे आपल्या कलेक्शन मधली पहिली साडी. सुंदर अशी सिंथेटिक साडी आहे. बघू शकता ही साडी अशी दिसेल. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. खूप सुंदर साडी आहे. आजचं कलेक्शन तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये घरपोच मिळणार आहे. आपल्या खूप सुंदर सुंदर कलेक्शन असणार आहे. साड्यांचे कलर वगैरे पण खूप सुंदर आलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर साडी आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे. यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे सारे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. मी ही साडी मी तुम्हाला खोलून दाखवते. सिंथेटिक असं फॅब्रिक आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर असणार आहे. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. हा आलेला आहे. ब्लाऊज पीस पण भरपूर मोठा आलेला आहे. दोन्ही साईडनी बॉर्डर आलेला आहे. सुंदर असं गोल्डन बॉर्डर आहे. पेस्टल शेडमध्ये साडी आहे ही. सिंथेटिक फॅब्रिक रेवती ब्रँडची साडी आहे. अतिशय सुंदर साडीचं कलेक्शन आहे. कलर पण यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे कलर अवेलेबल आहेत. बघू शकता साडी, पूर्ण साडी बघू शकता. हा असणार आहे साडीचा ब्लाऊज. बघू शकता साडीवरती डिझाईन. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. पूर्ण साडीवरती हे असं डिझाईन आलेलं आहे. साडीवरचं प्रिंट बघू शकता. यामध्ये कलर पण भरपूर आलेले आहेत. हा असणार आहे साडीचा पदर. साडी अगदी चापून चोपून बसणार आहे. लांबी रुंदीला पण भरपूर आलेली आहे साडी ही. बघू शकता वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक येणार आहे. अतिशय चापून चोपून बसणार आहे. आजचं कलेक्शन डेली वेअर कलेक्शन आहे. माझ्या ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी हे कलेक्शन असणार आहे. डेली वेअर साडी पण साठी पण ही साडी खूप सुंदर आहे. अतिशय चापून चोपून बसणार आहे. सिंथेटिक फॅब्रिक आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे कलर ऑप्शन्स पण अवेलेबल आहेत. बघू शकता हा एक कलर सुंदर असा कलर आहे हा पण.
अतिशय सुंदर कलर आहे. वेगवेगळे कलर आलेले आहेत. साडीची प्राइस असणार आहे सहाशे नव्याण्णव रुपये फक्त. सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दररोज नवनवीन प्रकारचे कलेक्शन बघण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. हाय हॅलोचे मेसेज करा. बघू शकता, अतिशय सुंदर सुंदर कलर आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. ही साडी तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये घरपोच मिळणार आहे. शिपिंग फ्री असणार आहे. All all over India shipping free आहे. सहाशे नव्याण्णवमध्ये ही साडी तुम्हाला घरपोच मिळेल. खूप सुंदर अशी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आलेलं आहे. खूप वेगवेगळे कलर आहेत, बघू शकता. सुंदर सुंदर कलर आहेत. ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी, दररोजच्या वापरासाठी अतिशय सुंदर हलकी फुलकी साडी आहे. कलर बघू शकता, सर्व कलर पेस्टल शेडमध्ये आलेले आहेत. ब्लाऊज पण लांबी रुंदीला भरपूर आहे. साडी पण लांबी रुंदीला भरपूर आहे. अगदी चापून चोपून बसणारी साडी आहे. साडी आवडल्यास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून तुमची साडी बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक हा आपला बुकिंग नंबर आहे. आपल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून तुमची साडी लगेचच बुक करायची आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या. साडी आवडल्यास आपल्या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि तुमची साडी बुक करा. आपला बुकिंग नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. साडी तुम्हाला सहाशे नव्याण्णव मध्ये घरपोच मिळेल. खूप सुंदर अशी साडी आहे. बघू शकता, हा पण कलर अतिशय सुंदर कलर आहे. एकाहून एक अतिशय सुंदर सुंदर सुरेख असे कलर आलेले आहेत मैत्रिणींनो. बिलकुल लाईव्ह मिस करू नका. आपल्या लाईव्हची लिंक आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. सुंदर असं लाईव्ह कलेक्शन बघण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Prerana classic sarees Instagram page आणि फेसबुक पेजला पण फॉलो करा, म्हणजे दररोज येणारे कलेक्शनचे लाईव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचण्यास पटकन पोहोचतील. सुंदर असे कलर आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. सुंदर सुंदर कलर आहेत. सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला साडी घरपोच मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपली साडी लगेच बुक करायची आहे. आपला बुकिंग नंबर असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो तीन पंचावन्न झिरो एक झिरो एक. बघू शकता, सुंदर सुंदर असे कलर आहेत.
साडी आवडल्यास बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि आपली साडी बुक करा. तसेच दररोज नवीन नवीन कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला फॉलो करायला पण विसरू नका. बघू शकता, सुंदर सुंदर कलर आहेत. सुंदर असं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. साडी तुम्हाला सहाशे नव्याण्णवमध्ये घरपोच मिळेल. दररोज नवनवीन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलला फॉलो करायला बिलकुल विसरू नका. आजच्या लाईव्हमध्ये आपण इथेच थांबूया. उद्या भेटू संध्याकाळी प्रेरणा क्लासिक सारीज यूट्यूब चॅनलवर लाईव्ह कलेक्शन सोबत. शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय.
झाले बंद.